आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या अंगणवाड्यामार्फत योजना राबविल्या जात आहेत या योजनामध्ये प्रामुख्याने सहा वर्षाखालील बालकी गर्भवती महिला व संस्था माता यासाठी पोषण आहार आरोग्य तपासणी संदर्भात सेवा पोषण व आरोग्य शिक्षण आणि शालेय पूर्व शिक्षण यासारख्या सेवा पुरविले जात जा आहे कुपोषण मुक्त करण्यासाठी दृष्टीने राज्यात नाशिकच्या सुरंगना पॅटर्नची चर्चा होत आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या स्तन कार्यक्रमात आणि विविध योजनेच्या माध्यमातून कुपोषित मुक्तीकडे पाऊल टाकले आहे मार्च मध्ये तिरु आणि माध्यमिक कुपोषण बालकाची संख्या 2243 होती ते एप्रिल मे महिन्यात ती संख्या 2066 वर आली आहे असेचे निर्देशनात आले होते पण कोंबडीचे अंडे खायला पौष्टिक असते त्यामुळे बालकाच्या वजनात वाढ होते तर अंड्यामध्ये भरपूर प्रथिने असते जे दीर्घकाळ टिकून ठेवतात या सर्व देशांनी कोंबडी वाटपाचा निर्णय झाला होता या उपक्रमानंतर पहिल्या टाळा तालुक्यातील चौतीस बालकांची निवड करून त्यांच्या बालकांच्या बालकांसाठी कोंबड्या दिल्या गेल्या या दोन्ही उपक्रमाचे परिणाम प्रामुख्याने एप्रिल महिन्यात दिसून आले आहे मार्च महिन्याच्या तुलनेत या महिन्यात कुपोषित बालकाची संख्या कमी झाली आहे